नर्मदा परिक्रमा. मित्रांनो, मी माझा नर्मदा परिक्रमेचा स्वानुभव सांगण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वप्रथम मी नर्मदा मायला वंदन करतो. खरं तर दोन वर्षापूर्वी माझ्या मित्राने परिक्रमाबद्दल सांगितले, त्यानंतरच मला नर्मदा परिक्रमाबद्दल माहीत झाले. मग मागचे वर्ष असेच गेले, परंतु यावर्षी मी त्याच्यासोबत जायचे ठरवले आणि जसे ठरवले का कुणास ठाऊक, नर्मदा मायबद्दल, अध्यात्माबद्दल एक ओढ लागल्यासारखी जाणवू लागली, जणू आपल्याला ही माय बोलावत आहे. तर सुरुवात अशी झाली, मी आणि माझा मित्र गणेश आम्ही दोघं बांद्रा टर्मिनस मुंबई येथून दुपारी वडोदरासाठी ट्रेन पकडली. साधारण साडेचारला आम्ही वडोदराला पोहोचलो. तिथे थोडा चहा नाश्ता करून गुजरात परिवहनच्या राजपिपलाला जाणाऱ्या बसने आम्ही तिलकवाडा या ठिकाणी उतरलो. वाटेत वडोदरा शहरातून बाहेर पडतानाच प्रशस्त आणि खूपच मोठा असा गायकवाड घराण्याचा पॅलेस परिसर बसमधूनच पाहायला मिळाला. आपणा सर्वांना एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. नर्मदा परिक्रमाच्या या संपूर्ण प्रवासात खूपच मराठी प्रवासी आम्हाला भेटले, त्यामुळे परराज्याची जाणीव आम्हाला झालीच नाही. आपल्या लोकांचे अनुभव ऐकून खूप आनंद होत होता. जसं आम्ही तिलकवाडाला पोहोचलो तशी एक जाणीव आपसुकच होऊ लागली की ही पावनभूमी आहे. मी आणि गणेश आश्रमात आलो. आपल्या बॅग्स बाजूला ठेवून फ्रेश झालो आणि सर्वप्रथम मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. त्या मंदिरात मारुतरायाची एक सुंदर मूर्ती स्थापन केलेली होती. परंतु मला खरा आनंद हे वाचून झाला की ही मूर्ती श्री समर्थ रामदास स्वामींनी त्यांच्या भारतभर भ्रमणाच्या वेळेस स्थापन केली होती. मी खूप वेळ ती मूर्ती बघत बसलो. मला या गोष्टीचे खूपच अप्रूप वाटत होते, कारण श्री समर्थ रामदास स्वामी माझे सद्गुरू आहेत. दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही जेवून मस्त तिथे पटांगणात मांडवाखाली झोपी गेलो. दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बरोबर साडेतीन वाजता उठून प्रातःविधी करून मंदिरात महादेवाचे, मारुतीरायाचे आणि नर्मदा मायचे दर्शन घेऊन टेंबेस्वामी महाराजांना वंदन करून परिक्रमेला आम्ही ठीक सव्वा चार वाजता सुरुवात केली. वातावरण खूप प्रसन्न होतं. वाटेत येणाऱ्या सर्वच मंदिरांचे आम्ही दर्शन घेत होतो.
गावकरी अत्यंत सेवाभावाने निस्वार्थीपणे चहा नाश्ता परिक्रमा यात्रेकरूंना देत होते. नर्मदा माय परिक्रमेदरम्यान अखंड नामस्मरण करून घेत होती. नर्मदा परिक्रमा करताना त्याला आत्मपरीक्षण, अध्यात्माची जोड आहे हे जे मी ऐकून होतो त्याची प्रत्यक्ष अनुभूती मला येत होती. नर्मदा माय तिच्या जळाप्रमाणे आपलं मन आणि विचार स्वच्छ, नितळ आणि निर्मळ करते. खूप साऱ्या आश्रमांना आणि मंदिरांना भेट देत देत परिक्रमा पूर्ण करताना थोडा थकवाही येतच होता. पण जेव्हा आम्ही नर्मदा नदी मायच्या पात्रात आंघोळ केली तेव्हा हा संपूर्ण थकवा कुठच्या कुठे पळून गेला. थोड्याच वेळात परिक्रमा आम्ही पूर्ण केली. पुन्हा मंदिरात दर्शन घेतले. थोडा वेळ तिथेच विश्रांती घेऊन आम्ही गरुडेश्वराच्या दर्शनासाठी तिलकवाडाहून दुपारी निघालो. काळी पिवळी रिक्षाने गरुडेश्वर येथे पोचलो. हे एक पुरातन महादेवाचे मंदिर आहे ज्याची ख्याती खूप मोठी आहे. मग थोड्याच अंतरावर असणाऱ्या टेंबेस्वामी महाराजांच्या समाधीस्थळांचे दर्शन घेतले. तिथे दत्तगुरूंचे दर्शन घेतले आणि दुपारचे जेवणही तिथेच केले. त्या ठिकाणी खूप प्रसन्न वाटत होते. आमची परतीची ट्रेन एकतानगरहून रात्री सव्वा नऊची होती, म्हणून मग जवळच असणाऱ्या स्टॅच्यू ऑफ युनिटीला आम्ही भेट दिली. सकाळी सव्वा चार वाजता निघालेलो आम्ही आता संध्याकाळ झाली म्हणून थकून गेलो होतो. माझ्या मित्राने दोन तीन वेळा शूलपाणेश्वर महादेवाचे मंदिराचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु वेळेअभावी ते जमणार नव्हतं. पण गोष्ट अशी झाली की स्टॅच्यू ऑफ युनिटी फिरताना आम्हाला माहीत झालं की साडेसातच्या दरम्यान स्टॅच्यू ऑफ युनिटीचा म्युझिकल लाईट शो संपला की बसेस नर्मदा मैयाची आरती दर्शन करता निघतात आणि ते ठिकाण होतं शूलपाणेश्वर महादेव मंदिर आणि त्या ठिकाणाच्या तटावर नर्मदा मायची आरती होते. मग ठरलं जायचंच. आम्ही पटकन सात वाजताच आमचं जेवण उरकलं आणि बसमध्ये बसून शूलपाणेश्वरच्या तटाजवळ आलो. आम्ही आरती घेण्यापूर्वी महादेवाच्या मंदिरात गेलो आणि शूलपाणेश्वर महादेवाचे दर्शन घेतले. खरंच हे मंदिर आणि हा परिसर इतका छान आणि प्रसन्न होता की दर्शन नसतं झालं तर या इतक्या सुंदर अनुभूतीसाठी मुकलो असतो. आणि हाच भाव आरतीच्या दर्शनातही आला. मी पहिल्यांदाच नदीचे अशा प्रकारे दर्शन घेतले होते. सर्वच भाविक नर्मदा मायेची मनोभावे आरती करण्यात मग्न झाले होते. नर्मदा मायला अंतिम नमस्कार केला आणि आम्ही स्टेशनसाठी निघालो.
रात्री सव्वा नऊची ट्रेन पकडून मुंबईसाठी रवाना झालो. या दिवसभरात खूप दिवसानंतर अशी प्रसन्नता अनुभवायला मिळाली. धन्य झालो. नर्मदे हर.